आज आपण इथे तोंडाची चव वाढवणारा झणझणीत असा उपवासाचा मिरचीचा खरडा कसा बनवायचा आहे ही एकदम झटपट आणि अगदी 5 मिनिटात बनवून होईल अशी रेसिपी बघतोय. तिखटवाल्या इथे मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे, जिरे आणि कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे. याच्यापेक्षा दुसरं काही घ्यायचं नाही. मिरच्या व्यवस्थित धुवून कोरड्या करून घ्यायच्या, अर्ध्याच अशा मोडून घ्यायच्या हाताने. पाठीमागचे देठ अजिबात काढायचं नाही. खरडा म्हटलं की अजिबात पाठीमागचे देठ काढले जात नाही. त्यानंतर ना मिरच्या हलक्याशा पहिला गरम करून घ्यायच्या, तेल न घालताच. मग शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे जो सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आणि मग आपल्याला यामध्ये एक चमचाभर एवढं तेल घालायचं. तेल घातलं की यामध्ये आपल्याला जिरी घालून घ्यायची. जिरीसुद्धा आपल्याला याच्याबरोबरच चांगली भाजून घ्यायची. शेंगदाण्यांना चांगले असे डाग पडले पाहिजे, मिरचीला व्यवस्थित चांगले असे डाग पडले पाहिजे, भाजल्यासारखी वाटली पाहिजे. नंतर भाजून झालं की गार झालं की मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि प्लस मोडवरती आपल्याला हे 3 वेळा तरी फिरवून घ्यायचं. 3 वेळा खूप झालं. इथे आपण प्लस मोडवरती म्हणजे बंद चालू करत फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला खरडा परत एकदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. ज्या कढईत आपण शेंगदाणे हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या त्याच कढईमध्ये हा खरडा घालायचा. वरनं परत चमच्याभर तेल घालायचं आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत इथे भाजून घ्यायचा. भाकरीबरोबर किंवा भगरबरोबर तोंडी लावायला खूप छान आहे. तोंडाची चव वाढते. झणझणीत असल्यामुळे 2 घास जास्त जातात आणि असं झणझणीत असलं की पोटसुद्धा चांगलं भरलं जातं. अशा पद्धतीने आज आपण इथे उपवासाचा खरडा इथे बनवून घेतला आहे.